परंतु आज रत्नागिरीमध्ये आल्यानंतर विशेषतः रत्नागिरीतल्या सगळ्या पत्रकारांबरोबर संवाद साधावा आणि काल महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आणि उपसमितीमध्ये जे काही निर्णय झाले ते आपल्यामार्फत Ratnagiri जिल्ह्यातल्या जनतेपर्यंत पोचावेत यासाठी आजच्या ह्या पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलंय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 2004ला पहिल्यांदा मी Ratnagiri विधानसभा मतदारसंघातून निवडून गेलो आणि त्या दिवसापासून कालपर्यंत प्रत्येकाची अशी भावना होती. अनेक उद्योगमंत्री त्याच्यामध्ये झाले, मी स्वतः उद्योगमंत्र्यांकडे गेलो आणि रत्नागिरीमध्ये किमान 10 ते 15 हजार तरुण तरुणींना रोजगार मिळेल अशा पद्धतीचा प्रकल्प यावा यासाठी पत्रकारांनी देखील मेहनत घेतलेली होती. सगळ्याच उद्योग क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या मंडळींनी घेतलेली होती आणि यामध्ये काल आम्हाला यश आलं. आम्ही 5-1 हजार कोटीचा प्रकल्प येईल अशा भावनेतनं कामाला लागलो होतो, परंतु वेल्लोर नावाची जी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पार्क करणारी जी कंपनी आहे तामिळनाडूची, त्याच्यामध्ये परकीय गुंतवणूक देखील आहे. त्या कंपनीनं 19,550 कोटी रुपये आपल्या रत्नागिरीच्या स्टरलाईटच्या जागेवर खर्च करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सेमी कंडक्टरची ही कंपनी आहे, ह्याच्यातनं डायरेक्ट इनडायरेक्ट 30,000 तरुण तरुणींना रोजगार मिळणार आहे आणि या रोजगारासाठी त्यांना जे ट्रेनिंग पाहिजे ते ट्रेनिंग देखील काल त्यांनी 500चा दरवर्षीचा आकडा आम्हाला सांगितला, परंतु आम्ही त्यांना विनंती केली की तो आकडा 2,500पर्यंत जावा. म्हणजे त्यांची कंपनी पूर्ण एस्टॅब्लिश होईपर्यंत 5,000 रत्नागिरीतल्या तरुण तरुणींना ते ट्रेनिंग देणार आहेत. त्याच्यासाठी टाटा ट्रेनिंग सेंटर आपण जे केलेलं आहे त्याच्याशी ते टायअप करतायत. त्यांच्या CSR मधनं देखील आपल्या Ratnagiri शहराचं, Ratnagiri तालुक्याचं, Ratnagiri जिल्ह्याचं जे काही अजून काम असेल ते होऊ शकतं अशा पद्धतीची भूमिका काल त्यांनी मांडली. आणि विशेषतः मला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिले पाहिजेत की प्रकल्प परराज्यामध्ये जातात असं काही लोक सांगतात. प्रकल्प परराज्यामध्ये म्हणजे गुजरातमध्ये जातात, हे गुजरातच राज्य काही लोकांच्या शालेय शिक्षणामध्ये भारतामध्ये आहे असं त्यांना माहिती असल्यामुळे फक्त गुजरातवर टीका होते, परंतु सेमी कंडक्टर बनवणारी पहिली कंपनी ही देखील महाराष्ट्रामध्येच आहे. त्याचं उद्घाटन आम्ही केलं आणि त्याच्यामध्ये भारतरत्न सचिन तेंडुलकरांचा देखील सहभाग आहे, ते देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. बरं, एवढंच झालं नाही, दुसरी महत्वाची गोष्ट घडली की रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीद्वारा देशातला पहिला धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर हा आपल्या रत्नागिरीमध्ये होतोय. 10,000 कोटी रुपये त्याला ते इन्व्हेस्ट करतायत आणि त्याच्यातनं इनडायरेक्टली आणि डायरेक्टली हे देखील हजारो त्याच्यातनं नोकऱ्या जनरेट होणार आहेत. आणि मला असं वाटतं की 4500 हे डायरेक्ट एम्प्लॉयमेंट इथे जनरेशन आहे. परंतु तो प्रकल्प अजून एक कॅबिनेट सब कमिटी आमची व्हायची आहे, त्याच्यामधनं अजून त्याला अप्रुव्हल मिळेल. परंतु काल जो अप्रुव्हल मिळालेला प्रकल्प आहे तो 19,550 कोटीचा आहे. आणि मला असं वाटतं की या प्रकल्पाचं रत्नागिरीकरांनी स्वागत केलं पाहिजे. जी स्टरलाईटची जागा गेली 25 वर्ष पडून होती, त्याच्यातली 20 एकर जागा आम्ही मेडिकल कॉलेजला दिलेली आहे, 20 एकर जागा आम्ही टाटाच्या ट्रेनिंग सेंटरला दिलेली आहे आणि जवळजवळ 400 एकर जागा ही आता जी वेल्लोर IT पार्कसाठी कंपनी इथं आलेली आहे त्याला आम्ही दिलेली आहे. त्याचं काम देखील येत्या 7-8 दिवसामध्ये सुरू होईल. आणि मला सांगताना आनंद आहे की ह्याच्यातनं किमान 30,000 रत्नागिरीच्या परिसरातल्या मुला मुलींना रोजगार मिळेल अशा ताकदीची ही कंपनी आहे. आणि कॅबिनेट सब कमिटीतनं रिलायन्सला ज्यावेळी आम्ही बाकीच्या फॅसिलिटी देऊ त्यावेळी 10,000 कोटीचा दुसरा डिफेन्सचा देशातला पहिला प्रकल्प हा रत्नागिरीमध्ये होईल आणि तो देशासाठी आणि रत्नागिरीसाठी भूषणावह असेल. 3 वर्षही उभं राहायला लागतात, कारण ते काय असं आज झालं आणि उद्या ते बिल्डिंग होईल अशातलं, कारण 19,550 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. काही मशिनरी ह्या समुद्रामार्गे त्यांना आणायच्या आहेत, काही मशिनरी विमानानं त्यांना आणायच्या आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर इथं तयार करायचं आहे. आता याच्यामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी होतील की कंपनीच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी एवढा खर्च आहे की जे चिरेखण मालक आहेत त्यांना देखील फार मोठा फायदा या प्रकल्पाचा होणार आहे. आपल्याकडचे जे वेल्डर आहेत, आपल्याकडचे जे गवंडी आहेत, या लोकांना देखील याचा प्रचंड मोठ्या पद्धतीनं फायदा होणार आहे. आणि म्हणून ज्या ज्या लोकांनी फायदा करून आता घ्यायला पाहिजे तो या कंपनीचा करून घ्यावा. आणि याच्यामध्ये दुसरी माझी एक विनंती अशी आहे की स्थानिकांनी मुंबईला जाणं हे आता रोखलं पाहिजे. जवळजवळ 30,000 रोजगार निर्मिती जर रत्नागिरीमध्येच होणार असेल तर जे शिकलेले आहेत, ज्यांना ट्रेनिंग पाहिजे ते ट्रेनिंग देखील आपण देऊ. पण आता मुंबईमध्ये जायचा लोंढा निदान रत्नागिरीचा रोखला जाईल अशा पद्धतीचे हे दोन्ही प्रकल्प आहेत. मॅडम, झाडगाव MIDC मध्ये हा प्रकल्प येतोय हे आमच्या कॅबिनेटनं मंजूर केलंय, कॅबिनेट सब कमिटीनं मंजूर केलंय. रीळचा विषय जो तुमचा अतिशय जिव्हाळ्याचा बनलेला आहे गेले 15 दिवस, त्याच्यामध्ये मी त्या लोकांशी बोलणार आहे. परंतु माझी पत्रकारांना देखील एक विनंती आहे, हात जोडून अगदी कुटुंब म्हणून, की आता प्रकल्पांना तुम्ही समर्थन करायचं की विरोध करायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. कारण कुठच्याही माणसाच्या घरावर बुलडोझर फिरवून कोणालाही प्रकल्प करायचा नाही, कोणालाही त्रास देऊन प्रकल्प करायचा नाही. आणि रीळ उंडीचा विषय हा वेगळा आहे. हा आपण 1991 सालामध्ये जी जागा स्टरलाईटला दिलेली होती 560 एकरमध्ये, त्यातली 400 एकर जागा आपण या प्रकल्पाला दिलेली आहे. तिथं ॲक्विजिशनचा काही प्रश्नच निर्माण होत नाही.
साहेब, आता जे स्टरलाईट जागेमधलं जो विषय आहे ना.
खरं तर नियम असं सांगतो की त्यांनी ऑलरेडी पैसे घेतलेले आहेत, तरी सुद्धा रत्नागिरीतल्या प्रकल्प बाधितांसाठी 1 गुंठ्याचं जे PAP model होतं ते आम्ही 2 गुंठ्याचं करण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यातनं सुवर्णमध्य काढण्याचं ठरवलेलं आहे. 8 दिवसापूर्वी त्यांची माझी बैठक देखील झाली आणि त्याच्यातनं नक्की सुवर्णमध्य निघेल याची मला पूर्ण खात्री आहे.